बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्र शासनाच्या प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत तयार करण्यात आलेला पन्हाळा नगर परिषदेमार्फत thirteen D थिएटर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित हा thirteen D लघुपट याचं अनावरण आदरणीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते नुकतंच लोकार्पण झालेलं आहे. आणि त्यानंतर सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता करून सदरचं थिएटर हे दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून प्रेक्षकांसाठी खुलं करण्यात येत आहे. सदर थिएटर चालवण्यासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण करून त्याचा कार्यारंभ आदेश देण्यात आलेला आहे. दिनांक दहा एप्रिलपासून सकाळी अकरा ते संध्याकाळी सातपर्यंत सदरचं थिएटर हे प्रेक्षकांकरता खुलं राहील. सुरुवातीच्या वेळेस तिकीट काउंटरवरती तिकिटांची विक्री असणार आहे व इथून पुढे आठ ते दहा दिवसानंतर ऑनलाईन तिकीट बुकिंग सिस्टीम चालू करून त्यानुसार तिकीट आपल्याला घरबसल्या आपल्याला बुकिंग करता येईल.